काही पात्र करण्यात आलेले आहे त्या आधारावरच येत्या तेरा तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय हे जळगाव जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे या कार्यक्रमाला जवळपास चाळीस हजार लोकांची उपस्थिती राहील असा आमचा अंदाज या ठिकाणी आहे सागर पार्क हे ठिकाण आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं आहे या आधारावर आम्ही आज आढावा बैठक घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये विविध जे लाभ आहेत त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये क्षेत्राला जाण्याकरता वृद्ध लोकांचा लाभ असेल अन्नोदय जी योजना आहे त्याच्या बाबतीमधला असेल अशा ज्या सात योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी महिलेंकरता मुलींचं मोफत शिक्षण असेल किंवा जे मुलं बारावी पास आहे आय टी आय आहे त्यांना प्रशासकीय कार्यालयामध्ये जे घेण्याकरता सूचना देण्यात आलेल्या म्हणजे वीस माणसाच्या मागे एक तर अशांना ऑर्डर देण्यात येईल दे। अशा करताना आम्ही आज तीन विद्यार्थ्यांना आज त्याची ऑर्डर पण या ठिकाणी देतो आहे तर अशा सगळ्या योजनांच्या बाबतीमध्ये आज या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली या आढावा बैठकीमध्ये माननीय आमदार श्रीमंतराव पाटील साहेब आदरणीय आमदार राजू मामा सुद्धा उपस्थित होते कलेक्टर मोदयांनी आणि एस पी मोदय किंवा सी ओ सगळे उपस्थित होते आणि त्यांनी आपल्या आपल्या डिपार्टमेंटला प्रमुख अधिकाऱ्यांना योजनेच्या मार्फत वेगवेगळे तर्कवितर्क या ठिकाणी लावले जात आहेत पण मी जिल्ह्याचा मंत्री या नात्याने आणि आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपल्याला आव्हान करू इच्छितो की येत्या सतरा किंवा सोळा तारखेच्या दोन हप्ते या ठिकाणी या ठिकाणी या लाडक्या बहिणीचे टाकले जाणार आहेत आणि ज्या अफवा आहेत की बजेट नाही आहे तर पस्तीस हजार कोटीचं बजेट या ठिकाणी या योजनेकरता ठेवण्यात आलेलं आहे तर अशा माध्यमातून मग एम एस सी बी आहे एस टी आहे याच्याबद्दल सगळ्या डिपार्टमेंटचा आम्ही या ठिकाणी आढावा घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की या कार्यक्रमाला आमचंसुद्धा सहकार्य आम्हाला मिळावं अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना केलो

पूजा प्रमोद पाटील कौशल्य शिवानी सुभाष तायडे यानंतर पटपे अमन खाली Yes. को को yeah, this sure. uh, या योजना बद्दल फक्त एक आकडे मी देतो आतापर्यंत दोन हजार सात इतर खाजगी संस्थांनी याच्या नोंद केलेला आहे सगळे जो मीडिया हाऊसेस आहेत ते या योजना आपल्यासाठी पण ओपन आहे की आपण काय पत्रकारांना म्हणजे जो बडिंग पत्रकार आहे त्याला तुम्ही संधी देऊ शकतो फक्त रेग्युलर तुम्ही याच्यामध्ये शिफ्ट करून आता सगळे या जास्तीत जास्त मुलांना जास लाभ व्हावा तुमची इंटर्नशिप व्हावा अनुभव चांगला व्हावा आणि त्यांचं भविष्य घडवण्यासाठी एक बेस त्याला तयार करून देण्यात यावा या शासनाचा हेतू आहे तीन हजार मुलांनी आतापर्यंत त्याची रेजिस्ट्रेशन जळगाव जिल्ह्यात केलेली आहे दोन हजार नोकरी आजच्या डेटमध्ये म्हणजे इंटर्नशिप आजच्या डेटमध्ये उपलब्ध आहे उर्वरित आहे ते सगळे शासकीय विभाग भरताय सगळे खासगी आपल्या माध्यमातून संस्थान आपल्यासारखा मीडिया हाऊस सगळ्यांना विनंती करतो की आपण या लाभ जास्तीत जास्त विद्यार्थी आणि नवीन जो रोजगार क्षेत्र मध्ये आहेत त्याला आपण या संधी द्यावं सोदैट त्याला अनुभव होईल आणि चांगली लोकांना संधी मिळेल मी बोलून या ठिकाणी थांबतो आदरणीय पालकमंत्री महोदयाला आपण प्रश्न नाही नाही आता कसं आहे माझ्याकडे प्रत्येक आपण जर बघितलं की चाळीसगाव चाळीसगाव एकच तालुका त्यामुळे आपल्याला दिसताना पन्नास आकडा दिसेल पण जळगाव <esfegn Suzanne> ग्रामीण म्हटलं तर धरणगाव तालुका वेगळा आहे जळगाव तालुका वेगळा आहे दोघांची जर बेरीज आपण केली आता एरंडोर आणि पारोडा जर पाहिलं तर चौवेचाळीस हजार आहे पण असं जर आपण वेगळे पाहिलं एकीकडे वीस दिसतं आणि पारड्यामध्ये चोवीस दिसतात तर दोघांची जर आकडेवारी पहिले तर आम्ही पाहिले तर बरेच सांगे पन्नास पंचे पंचेचाळीस अठ्ठेचाळीस असे आहे आणि अजूनही मुदत सुरू आहे म्हणजे मेन अडचण एक एकच येते की ऑनलाईन करण्याकरता थोडी अडचण आम्हाला आहे रात्रीच्या वेळेस साईट चालली चालू असल्यामुळे मदती सेविका डी एस पी हे सगळे आपल्याला मदत आहेत त्यामुळे आमचा जो रेशो आहे मला वाटतं तो आम्ही बरोबर पार करू हो। त्या दिवसाच्या कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा कशी असणार आहे म्हणजे काही प्रातिनिधिक लाभ त्या ठिकाणी अर्ज घेतले जाते लाभ दिला जाईल असं काही आहे का ते ऑलरेडी या ठिकाणी अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेलेच आहे त्या योजनेची बाबतीमध्ये सगळी माहिती देण्यात येईल आणि ही योजना काही आजच संपणारी योजना नाही आहे लक्षात ठेवा ही योजना कायम सुरू राहणार आहे आज जी मुलगी वीस वर्षाची आहे ती पुढच्या वर्षी एकवीस वर्षाची होणार एखादा सुद्धा साठ वर्ष एकसष्ट वर्षापर्यंतचा हा लाभ आहे अलग लक्षामध्ये तोपर्यंत मिळणार आहे या ही योजना न बंद पडणारी ही कायमस्वरूपी चालणारी योजना आहे पण त्याच्यामध्ये जे समज गैरसमज आहे ते गैरसमज आजपर्यंत फेल जाते निगेटिव्ह विचार मांडले जात आहे त्याच्याकरता मुख्यमंत्र्यांनी बहिणींशी संवाद साधावा ही योजना कशी आहे ही योजना कशी चालणार आहे महिलेकरता सरकारने काय केलेलं आहे म्हणजे येणारा बाळाचे जन्माला येतं मुलगी म्हणून तर ती अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख एक हजार तिच्या अकाउंटर कशी जातात ही एकच योजना नाही आहे महिलांकरता मुलींना मोफत शिक्षण देणारं हे आपलं पहिलं एकमेव राज्य आहे की ज्या राज्याने आप सगळ्यात क्रांतिकारी निर्णय घेतला महिलेंना अर्ध तिकीट देणारं हे पहिलं सरकार आहे म या ठिकाणी उपचाराकरता पाच लाख रुपये जे देण्यात जातात त्याच्यामध्ये महिलांना मिळणार आहे त्याच्यानंतर आज या ठिकाणी पंधराशे रुपये देणारं मध्य प्रदेश नंतर हे आपलं पहिलं सरकार आहे आणि तीर्थयात्रेला जाण्याकरता वृद्धामध्ये जाणारे सगळे जे महिला पुरुष आहेत यांच्याकरता यात्रा करून सुद्धा हे पहिला सरकार आहे म्हणजे महिलांकरता सगळ्यात जास्त स्कीम देणारा मला वाटतं देशामधलं एकनाथरावजी खडसे साहेब आणि शिंदे शिंदे साहेब आणि दोघं उपमुख्यमंत्री आता ही बातमी नका करता दोघं उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली मला तरी असं वाटतं की महिलेंकरता एवढ्या योजना कुठेच झाल्या नाही आज आपण बघतोय की चार ऑर्डर्स आम्ही या ठिकाणी दिल्या त्याच्यामध्ये आता ज्या दोन हजारांची जी आपल्याकडे रिक्वायरमेंट आहे त्याच्यामध्ये पाच सातशे मुली सहज येतील म्हणजे एवढं दालनं उघडं करून एवढ्या वेगळ्या योजना सरकारने द्यावं त्यामुळे फक्त माझी लाडकी बहीणच नाही तर बहिणींकरता किंवा सरकारने केलेल्या कामांकरता सुद्धा या कार्यक्रमाचा समावेश आहे हो याच्यात आता जे चौदा हजार त्यांचे त्रुट आहे बारीक बारीक काही क्युरी आहे त्याचे मोबाईल नंबर बघा तुम्ही जर आकडेवारी बघितली पाच तेहतीस नऊशे एकोणसाठ बरोबर त्याच्यामध्ये मान्यता आहे पाच नऊ तीनशे सहासष्ट म्हणजे डिफरन्स जर पाहिला आपण तर फार नाही आहे त्याच्यामध्ये काही काही असं दिसतंय की आधार कार्डच्या माध्यमातून थोडी तक्रार घेत आहेत पण अधिकाऱ्यांना कलेक्टर मोदयांनी आम्ही सगळ्यांनी सक्त सूचना दिली आहे की बारक्यासारखे बारक्या सारख्या असते त्या पूर्ण करून घ्या आणि मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये सुद्धा अजून काही छान्य होईल नवीन होऊ शकेल पण इतर कोणते मंत्री येणार आदरणीय देवेंद्रजी यांचा दौरा फायनल आहे अजितदादा त्याच्या आध्या दिवशी जळगाव आहे कदाचित ते एक दिवसचा दौरा जर वाढवला तर दोघं उपमुख्यमंत्री दोर आणि आदरणीय मुख्यमंत्री त्याचबरोबर आजूबाजूचे आपले मंत्री महोदय जसं दादा भुसे आहेत इकडे प्रतापराव जाधव येऊ शकतात दक्षाताई आहे जिल्ह्यातले आपले मंत्री आहेत आणि आपले आमदार खासदार महोदय सगळे उपस्थित राहतील त्याचबरोबर मला जर वाटत अधिकाऱ्यांचेही बरीच प्रमाणामध्ये उपस्थिती आहे लाडके योजनेमध्ये महिलांना रक्कम देण्यासाठी म्हणून अन्य खात्यांची ते रक्कम कमी केली गेलेली आहे बघा सरकार आहे सरकार कुठल्या खात्याची कमी करते कुठल्या खात्याची कमी करू नये सरकारचे जरी अधिकार असले तरी आपल्याला विकासामध्ये कुठे काय कमी दिसत आहे माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या योजनेला जर करायचं असेल तर थोडेफार इकडच्या तिकडच्या डिपार्टमेंट मधले इकडे तिकडे होऊ शकतात एखाद्या खात्याला पन्नास पन्नास दि हजार कोटी रुपये बजेट लागणार आहे आणि एकाच वेळ जर ती रक्कम द्यायची असेल तर इतर खात्यामधून हजार हजार दोन दोन हजार कोटी रुपये एवढ्या मोठ्या राज्यामधून कमी करून दुसऱ्या डिपार्टमेंट मध्ये टाकून योजना चालवणे ही फार मोठी गोष्ट सरकार करता नाही आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे पहिलं वर्ष आहे पहिल्या वर्षामध्ये वर्षा तरतूद करण्याकरता ही थोडीफार अडचण आली असेल सरकारला आणि येईलच आपण एखादी गोष्ट घरामध्ये करत असताना सुद्धा जर एखादा काही मोटरसायकल घ्यायची असेल तर आपण आपल्या किरणामध्ये दोन वस्तू कमी करतो साहजिक आहे सरकार आहे पण डेलिंग करणं सोपं नाही आहे एका वर्षाचे पूर्ण पैसे अकाउंटवर ठेवून आपल्या डिपॉझिट ठेवून डिपॉझिट वर्क ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे महिलांच्या पैसे एका ठेवणे आणि ती योजना चालू करणे ही फार मोठी गोष्ट आहे लॉजिस्टिक हबचा एक मुद्दा आला कारण मंत्रिमंडळात लॉजिस्टिक हबला मंजुरी मिळाली शिरपूरला लॉजिस्टिक हब शिरपूरला मंजुरी मिळाली जळगाव जिल्ह्यात तीन तीन मंत्री आहेत रोजगारासाठी मोठे उद्योगांना होते सरकार मागच्या काळामध्ये सुद्धा हा, हा चर्चेला चल, मुद्दा आला पण आपण डी डी मध्ये जो आहे डीचा जो अडचणीचा विषय आपले सहा तालुके डी मध्ये येतात डीकला तर आपण आता पुढच्या महिन्यात म्हणजे आता उद्योजकांशी माझी कलेक्टर मोल्यानं होतो बैठकीला मागच्या आठवड्यात तर आम्ही उद्योग मंत्र्यांशी बैठक लावली की जर आपले सहा तालुके त्याच्या व्यतिरिक्त जर आपले नऊ तालुक्यात त्याच्यामध्ये आले तर आपल्याला ज्या सवलती नंदुरबारला मिळतात ज्या सवलती बीजेमध्ये भुयाला मिळतात त्या सवलती जळा मिळू शकतील तर तो, तो प्रयत्न आपल्याला सामूहिक करावा लागणार आहे निश्चितपणे आपलं म्हणणं सत्य आहे पण आपल्याला उद्योग मंत्र्यांबरोबर ही बैठक घेऊन जर ते केलं तर सगळ्यात जास्त प्लास्टिकचे उद्योग आपल्याकडे म्हणजे आपण जर चटाई कारखाने पाहिले तर सगळ्यात जास्त मोठा उद्योग धंदा तो आपला आहे आमच्या मतदारसंघात शिरशोली गावामध्ये पानमळे पुरे खूप पानमळे होते सहाशे आठशे पाचशे दहा शक्य राहिले कमी राहिले आणि शासनाने माझ्या प्रयत्नामुळे डवळे साहेबांच्या आदेशानुसार धोरणात्मक निर्णयाचा प्रस्ताव मागितला तो प्रस्ताव दिला गेला आहे आणि मंत्र्यांच्या आदेशाचे प्रत आयुक्तांच्या म्हणजे सचिवांच्या हाती आणि मंत्रालयामध्ये कृषी मंत्र्यांच्या प्रायव्हेट सेक्टरच्या हाती देऊन आज बरोबर पाच वर्ष झाले तर मला असं वाटतं की निदान तुमच्यामुळेच आहे तुमच्यासाठी तुमच्यामुळे आणि सगळ्यांसाठी जे जर तस बारे मार्काता, मार्काता गटक है, है। तर बारीक समाज हाही महाराष्ट्राचा महत्त्वाचा घटक आहे तुमचा मतदार आहे तर अपेक्षा अशी आहे की निदान मुख्यमंत्र्यांच्या त्यांविषयी घोषणा व्हावी की पाण्याचा प्रस्ताव पेंडिंग आहे तर तो मंजूर व्हावा म्हणून पूर्ण महाराष्ट्रासाठी लागू उत्पनाने मुख्यमंत्र्यांना आपली भावना कळवण्यात येईल आणि वेळ पडली तर त्यांच्या भाषणामध्ये याचा उल्लेख व्हावा आणि योजना राबवण्याकरता त्यांनी निर्णय द्यावा असं सुद्धा आम्ही आधार राखतो आम्ही पण त्या दिवशी आणि आता जो जुना हायवे खूप खड्डे पण पडले आता जस्ट आम्ही अधिकाऱ्यांना बोलवलं होतं तिकडे आणि पावसाचा सतत पाऊस असल्यामुळे खड्ड्याचं प्रमाण फक्त जळगावलाच आहे असं नाही आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रात ते चित्र आहे काही ठिकाणी कारण की पावसाचं आणि डांबराचं किती वयर आहे हे मी सांगण्यापेक्षा आपल्याला सुद्धा माहिती आहे सततचा पाऊस पडत असल्यामुळे खड्डे हे निश्चितपणाने पडलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही पी अधिकारी नॅशनल हायवेचे अधिकारी यांना आता जस्ट बोलवलं होतं की तात्काळ त्यांनी काम करावं होते म्हणजे का आता मिळालेली आहे काही दिवसामध्ये आपण लवकर त्याची दुरुस्ती करू खूप मोठे मोठे धरण टाकता खड्ड्यांमध्ये कुठे आहे आता सुरुवात झालेली भाऊ सिंधी समाज बांधवांचा प्रश्न आहे परराष्ट्र मंत्रालयाकडनं त्यांना नोटिसा बजवण्यात आलेल्या देश सोडण्याबाबत त्यांना अद्याप पर्यंत नागरिकत्व मिळालेलं नाहीये पंचवीस वर्षापासून या ठिकाणी स्थायिक आहे जळगावातल्या सिंधी समाज बांधवांना पंचवीस वर्षापासून या ठिकाणी ते वास्तव्यात आहे

हे बघा काही काही लोकांना टाकणार आहे पूर्ण नाही तुमच्या लक्षात येत नाही टेस्टिंग कशी आता महाराष्ट्र झाला विषय महाराष्ट्र सरकारने समजून घ्या दहा ता हजार अकाउंट टाकायचे आहे ते अकाउंट नंबर इथे आहे बरोबर तर त्यांनी त्या दहा हजार टाकले आणि त्यांनी ते चेक केले त्यांना मिळाले की नाही बस एवढंच केलंय शंभर टक्के महिलांना नाही अजून तर नोंदणी सुरू आहे उद्याच्या दिवशी तुम्ही म्हणणार किंवा

त्यांनी काय निर्देश द्यावे हे त्यांचा विषय आहे पण याच्याकरता योजना थांबवणं हे कुठल्याच कायद्यात बसत नाही सरकार आहे सरकार त्याच्यावर मार्ग काढेल पण त्याच्याकरता उपेक्षित अपेक्षित असलेल्या लोकांना मदत करणं हे सगळ्याच सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे मला तरी असं वाटतं सरकार दिल्लीला सुप्रीम कोर्टाचाही आदेश पाळे लाडक्या बहिणींनाही खुश करेल त्यांनी अकरा मोठ्या संघात तयारी दर्शवली लढवण्याची आम्ही पण तयारी केलेली आहे सगळीकडे असं नाही प्रत्येक पक्ष आपल्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामधला कार्यकर्ता आपल्या कार्यकर्त्यांना आपला पक्ष टिकवण्याकरता निश्चितपणाने तयारी करत असतो पण आपण आतापर्यंत पाहिलं मलाही पस्तीस वर्ष झालेले आहे आम्ही शंभर वेळेस मेकमे काय जागा मागतो प्रत्येक जण जागेचा दावा ठोकतो पण वरतून आदेश आला की काम करतो होती होती आता बघा शेवटी आपण आपलं काम करत राहायचं काही दिवसांपूर्वी मंगेश चव्हाणांनी समोर एक कलबीतुरा जनला होता त्या कलबीतुऱ्यानंतर मंगेश चव्हाणांनी गुलाबराव देवकरांची घरी घेतली त्यांच्या कानाला बघा लोकसभेच्या वेळेस रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये देवकर काम करावं करता सुद्धा जळगाव मध्ये त्यांची चहा प्यायला गेली होती म्हणून ते जळगाव लोकसभेत दिसले नाही त्याच्यामुळे पुन्हा ते तिकडे चहा प्यायला गेली असते ते पाहिलं का त्यांना जळगाव लोकसभा संघात ते फक्त लक्षदाईच्या मतदारसंघात दिसले कारण की त्यावेळेस मंगेश चव्हाण यांचा गोड चहा ते प्या षडयंत्र का होत षडयंत्र भाजपच्या काही षडयंत्र नाही हो एकीकडे एकीकडे गुलाबराव देवकरांचा हे बघा आता असं तर आम्ही म्हणू शकत नाही की कुणी तयारी कराची कुणी तयारी करू नये आम्ही आमच्या तयारी आहे शेवटी आम्ही इमानदारीने लोकसभेत काम केलेलं आहे जनता हे बघू नये आणि हे बीजेपीने कबूल केलेलं आहे बीजेपी च्या नेतृत्वाने कबूल केलेलं आहे जळगाव पासून तर कल्याण पर्यंत फक्त आम्ही दोन सीट आलेल्या त्याच्यात शिंदे सेनेच्या लोकांनी किती काम केलं हे तुम्ही सुद्धा पाहिलंय बीजेपी ने पाहिलंय जनतेने पाहिलंय आता त्यांनी कसं वागावं हा त्यांचा विषय आता आपण म्हणले की मंगेश चव्हाण चहा्याला गेले ते याच्यापूर्वी पण चाह्याला गेले होते ते कसं देवकर आपला शांत बसले ते हे आम्हाला सगळं माहिती आहे मात्र बिनाकांत्या माणसाची बदनामी का करावी त्यांनी आम्हाला मदत केली आहे लोकसभेमध्ये देवकरांनी मदत केली का भाऊ कोणी मदत केली देवकरांनी मदत केली का समेत नाही रागपूर सभेत होते ज्या दिवशी उठी गेलं होतं निराम पाटलांचा प्रचार खुरफुल केला आणि मंगेश गे झाल्यानंतर दूध पिटेशनचा चहा त्यांना खूप आवडतो ग्रामीण मध्ये छुपा पाठिंबा आहे का त्या संबंध मी कुठल्याच पाठीदारा काम करत नाही शेवटी मी जनता जनाधनाच्या आशीर्वादाने काम करतो आहे आणि मी सद्य बुद्धीने परमेश्वराला साक्षी देऊन बाळासाहेबांची शपथ घेऊन गिताबाई वाघ यांचं काम केलेलं आहे त्यांनी कसं वागावं त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे पण मला वरच्या नेतृत्वावर विश्वास आहे आम्ही निश्चिने काम केल्याबद्दल आमची महाआयती पक्की राही राज्यामध्ये आजपासून त्या यात्रेचं वैशिष्ट्य आहे की तिला गुलाबी यात्रा म्हटलं जात आहे बस असून गुलाबी सोशल मीडिया टीम पण कलेक्टर साहेबांनी सांगितलं की ज्या सणदिशी शिथिल जायची होती त्या दिवशी गुलाबी शर्ट सगळ्यांनी घालत विनोदाचा भाग सोडा शेवटी नक्की असतो कोणाचा कलर आता शेवटी गुलाबी आहे तर योगायोगाने माझा नाव मी गुलाब आहे हे बघा आता त्याच्यावर मी काय ज्योतिषी नाही एकनाथ शिंदेवर विषय ठीक आहे त्यांनी भाऊ अजित पवार म्हटले आहे की मी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा सिनियर आहे ते आहेत मुख्यमंत्री झाले आदर्श मुख्यमंत्री झाले ते सकाळी सकाळी जय जय महाराष्ट्र